विधान क्रमांक एक, नागपूरमध्ये भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांची एक वैचारिक बैठक झाली. त्यामध्ये तीन राज्यातल्या निवडणुका जिंकल्यानंतर महाराष्ट्रात काय होऊ शकतं यावरती मंथन झालं. या मंथनातनं राज्यामध्ये भाजपने एकट्याने निवडणूक लढवावी असं ठरवण्यात आलं. ज्यांच्यावर आरोप आहेत, ज्यांच्यावर डाग आहेत त्यांना सोबत घेऊ नये असंही ठरवण्यात आलं. हे विधान केलंय जितेंद्र आव्हाडांनी. विधान क्रमांक दोन, आमच्या पक्षात मंत्र्यांपेक्षा भाजपचा महामंत्री मोठा असतो. मंत्र्यांना जेवढा मान आहे किंवा त्यांच्या आदेशाला जेवढं महत्व आहे त्याहून अधिक महत्व आणि मान महामंत्र्यांना असतो. आमच्याकडे कोणीही मुख्यमंत्री होऊ शकतो. हर एक के अच्छे दिन आएंगे. ही दोन विधानं एकत्र करून पहा. आव्हाडांनी सूचित केलंय की भाजप लोकसभा झाल्यानंतर स्वबळावर निवडणुका लढणार, तर फडणवीस म्हणतायत आमच्याकडे कोणीही मुख्यमंत्री होऊ शकतो, हर एक के अच्छे दिन आएंगे. आता या दोन विधानांचा एकत्रित अर्थ काढला जातोय तो म्हणजे पुढचा मुख्यमंत्री हा भाजपचाच होईल, तो देखील वेगळाच कोणीतरी होईल आणि या राजकारणातनं शिंदे आणि अजित पवार दोन्ही नेते वजा केले जातील. पण खरंच असं होईल का? जितेंद्र आव्हाडांनी जो दावा केलाय त्यात खरंच काही लॉजिक आहे की फक्त शरद पवार गटाकडे राहिलेले नेते हे अजित पवार गटात जाऊ नयेत म्हणून केलेलं एक विधान आहे? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. भाजप अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना काम झाल्यानंतर सोडून देईल का आणि भाजप नवं नेतृत्व आणून विधानसभा लढवेल का? सुरुवातीला हे दावे का केले जात आहेत, त्याचा आधार काय हे थोडक्यात पाहूयात. तर असे दावे करण्यामागे काही कारण आहेत. यातलं पहिलं कारण म्हणजे भाजपचा इतिहास हा आजवर भाजपने काम झाल्यानंतर युती संपुष्टात आणल्याची अनेक उदाहरणं आहेत. अगदी महाराष्ट्रातच शिवसेनेवरती दबावाचं राजकारण केल्याचा आरोप हे भाजपवर सातत्याने होतच असतात. आता याचं दुसरं कारण ते म्हणजे लोकसभेसाठी महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा भाजपसाठी सगळ्यात महत्त्वाच्या ठरणार आहेत. लोकसभेत भाजपला पुरेसं संख्याबळ मिळवता आलं तर भाजपला शिंदे आणि अजित पवारांची गरज भासणार नाही. याचं तिसरं कारण म्हणजे अजित पवार गट आणि भाजप यांचं वैचारिक सख्य नाहीये. त्यामुळे लॉंग टर्म राजकारणात विशेषतः ग्राउंडवरती भाजप आणि पवारांचं जुळणं अशक्य आहे. मग अशावेळी बहुमत आल्यानंतर भाजप हे शिंदेपेक्षा अजितदादांना सोडू शकतं. चौथं कारण म्हणजे भाजपमध्ये येणारं सॅच्युरेशन. भाजपमध्ये नेत्यांचा भरणा झाल्यानं मंत्रिपदापासून ते मुख्यमंत्री पदापर्यंतचे अनेक दावेदार झालेत. विशेषतः स्वतःच्या पक्षाचा मुख्यमंत्री करायचा झाला तर शिंदे आणि दादांचं काय करणार हा प्रश्न कायम राहील. आणि अशा वेळी एक हाती सत्ता मिळवून या दोन्ही नेत्यांना टाळायचा प्रयत्न भाजपचं हायकमांड आणि महाराष्ट्र भाजप करू शकतं. पण खरंच असं होईल का? तर याचं उत्तर अगदी निर्विवादपणे नाही असंच देता येतं. आणि त्याचं कारण म्हणजे शिवसेना सोडून गेल्यामुळे भाजपचं झालेलं नुकसान आणि त्याची झलक आपल्याला चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीत मिळू शकते. महाराष्ट्रात धाकट्या भावाच्या भूमिकेत राहिलेल्या युतीतला भाजप दोन हजार चौदाच्या निकालानंतर मोठ्या भावाच्या भूमिकेत आला. निकालापूर्वीच दोन्ही पक्ष वेगवेगळे लढले होते. भाजपला एक हाती सत्तेकडे घेऊन जाण्याचा पहिला प्रयत्न हा भाजपने चौदाच्या निवडणुकीतच केला होता. पण एकशे पंचेचाळीस आकड्यांच्या मॅजिक फिगर पासून भाजप दूर राहिला. राष्ट्रवादीने बाहेरून पाठिंबा देऊन सेनेची बार्गेनिंग पॉवर कमी करण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा भाजपच्या हायकमांडला शिवसेनेला सत्तेसाठी सोबत घ्यावंच लागलं. निष्कर्ष काय, तर मोदींच्या प्रभावाने एक हाती सत्ता येऊ शकते, एकट्याने लढत देऊन ती मिळवता येते, हा भाजपचा अंदाज महाराष्ट्राने दोन हजार चौदा साली पहिल्यांदा फोल ठरवला. त्यानंतर आल्या एकोणीसशे विधानसभा. एकोणीसशे लोकसभेत मोदींचा करिश्मा कायम राहिल्याने, त्यातही भाजपने मोठ्या प्रमाणात इनकमिंग केल्याने यावेळी सुद्धा भाजप एक हाती महाराष्ट्रात सत्तेत येईल या दाव्यावरती कायम होती. जागा वाटपात वर्चस्व ठेवून यावेळी शिवसेनेसोबत युती करून एकशे बावन्न जागा भाजपने पदरात पाडल्या. एकशे बावन्न जागांमुळे एक हाती एकशे पंचेचाळीसचा आकडा गाठणं अशक्य असल्याची जाणीव भाजपला झालीच होती. पण यावरती तोडगा म्हणून अनेक ठिकाणी भाजपने बंडखोरांना हवा दिली. काही अपक्ष घेऊन उर्वरित दहा ते पंधरा जागांचा भार निघू शकतो असा अंदाज दुसऱ्यांदा भाजपला होता. मग मागच्या वेळच्या काळात केलेली चूक भाजपने यावेळी केली नाही. सेनेशिवाय लढलं तर मॅजिक फिगर गाठता येत नसल्याची जाणीव झाल्यानंतर खुद्द अमित शहांना मातोश्रीच्या पायऱ्या या चढाव्या लागल्या होत्या. एकशे बावन्न पैकी भाजपचे एकशे पाच आमदार निवडून आले आणि इथेच शिवसेना भाजपला सोडून गेली. शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर वाढली आणि मित्रपक्षांच्या मनमानीचा फटका भाजपला सहन करावा लागला. वास्तविक पाहता या निवडणुकीचा निकाल हा भाजपला एकशे तीस प्लस मिळाला असता तर भाजपने अपक्षांना घेऊन सेनेशिवाय सरकारही स्थापन केलं असतं. मात्र या दोन्ही निवडणुकांचा अंतिम रिझल्ट सांगायचा तर वेगळं लढलं तरी एक हाती सत्ता घेता येत नाही आणि जागा कमी ठेवून योग्य सन्मान ठेवला तरी देखील एक हाती सत्तेपर्यंत पोहोचता येत नाही याची जाणीव भाजपला आहे. मध्य प्रदेश, कर्नाटक, राजस्थान या राज्यांमध्ये भाजप एक हाती सत्तेत पोहोचते. महाराष्ट्रात देखील ते होऊ शकतं असं कायम सांगितलं जातं. पण महाराष्ट्रातल्या एक हाती सत्तेच्या मर्यादांचा विचार मात्र केला जात नाही. पण या मर्यादा काय आहेत? तर एक तर उर्वरित राज्यांमध्ये दोन राष्ट्रीय पक्ष किंवा दोन प्रादेशिक पक्ष किंवा एक राष्ट्रीय पक्ष आणि एक प्रादेशिक पक्ष अशी मुख्य लढत असते. महाराष्ट्राच्या राजकारणात मात्र दोन प्रादेशिक पक्ष, दोन राष्ट्रीय पक्ष अशा एकूण चार पक्षांचं राजकीय अस्तित्व आहे आणि एकूण चार पक्षांमध्ये वोट शेअरिंग होत असतं. या कारणामुळेच महाराष्ट्रात एक हाती सत्ता कुठल्याच पक्षाला ठेवता येत नाही. दुसरी मर्यादा म्हणजे प्रत्येक पक्षाचा इथं एक पारंपरिक वोट समूह आहे ज्याला टाळून पुढे जाता येत नाही. आता ते कसं ते सुद्धा पाहूयात. पहिल्यांदा बोलूयात ते शिवसेना या पक्षाबद्दल.
तर देशभरात हिंदुत्व रुजलं ते थेट अडवाणींच्या रथयात्रेमुळं. भारतातल्या वेगवेगळ्या राज्यात हिंदुत्व घेऊन जाताना संबंधित राज्य आणि हिंदुत्व यात तिसरं कोणी नव्हतं. महाराष्ट्रात मात्र हे हिंदुत्व भाजपला बाळासाहेबांच्या माध्यमातूनच रुजवावं लागलं. म्हणजे महाराष्ट्रातल्या हिंदुत्वाच्या वोट बँकेवर पहिला क्लेम कोणाचा राहतो तर तो बाळासाहेब ठाकरेंचाच. मुंबईतला मराठी माणूस, हिंदुत्व हा वोट शेअर सोबत घेण्यासाठी भाजपला शिवसेनेची गरज लागते. आता हा वोट शेअर शिंदेच्या मार्फत भाजपला मिळू शकतो का? तर त्यासाठी आपल्याला आनंद दिघेंचं उदाहरण पाहता येतं. बाळासाहेबांचा थेट वारसा हा उद्धव ठाकरेंकडे जात होता, तर eknath shinde काही थेटपणे बाळासाहेबांच्या मुशीतले पहिल्या फळीचे नेते नव्हते, पण आनंद दिघे तसे होते. आनंद दिघेंचे शिष्य हे eknath shinde होते. अर्थात काय तर बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या वोट बँकेला सोबत घ्यायचं असेल आणि ते देखील उद्धव ठाकरेंना टाळून घ्यायचं असेल तर पहिल्यांदा उद्धव ठाकरेंच्या विरोधात हिंदुत्व विरोधी असल्याचं नरेटिव्ह सेट करणं हे गरजेचं होतं. राणा दाम्पत्यांनी केलेली हनुमान चालिसा वाचण्याची घटना किंवा इतर अशा घटनांमधून उद्धव ठाकरे हे हिंदुत्वाच्या विरोधात आहेत हे परसेप्शन तयार करण्यात आलं. त्यानंतर ही हिंदुत्वाची वोट बँक थेट शिंदेच्या सोबत येऊ शकत नसल्यानं बाळासाहेब, आनंद दिघे आणि eknath shinde असा प्रवास तयार करण्यात आला. आता या उदाहरणातूनच शिंदेचं महत्व काय म्हणून अधोरेखित होतं तर वोट बँकेचं महत्व म्हणून. सेनेसोबत जोडली गेलेली थेट हिंदुत्वाची, थेट मराठी माणसांची वोट बँक जर भाजपला पाहिजे असेल तर त्यासाठी eknath shinde हे भाजपसाठी हवेच असतात. आता बोलूयात दुसऱ्या पक्षाबद्दल, तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी सहकारातल्या बड्या नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केले. हे प्रवेश करणारे नेते कोण होते तर पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे नेते पद्मसिंह पाटील, सातारचे भोसले, कोल्हापूरचे महाडिक असे पश्चिम महाराष्ट्रात प्रभाव असणारे सहकार, कारखाना, संस्थात्मक राजकारणाचा बेस असणारी घराणी. बोलभिडूवरती आपण भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची मुलाखत घेतली होती. या मुलाखतीत या नेत्यांना भाजपने का घेतलं असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. त्यावरती बावनकुळेंनी प्रतिप्रश्न विचारला, तो म्हणजे आम्ही कितीही प्रयत्न केला असता तरी विखेंसारख्या नेत्यांविरोधात माणूस तयार करू शकलो असतो का? तो करायचा तर कित्येक पिढ्यांची ती प्रोसेस आहे. जर ती व्यक्तीच आमच्यासोबत येत असेल आणि पक्ष वाढत असेल तर काय चूक आहे? अर्थात हेच आकडेवारीतनं पाहायचं झालं तर भाजपचा प्रभाव असणाऱ्या सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यातनं भाजपचे फक्त चार आमदार आहेत. त्यातही दोन आमदार हे पक्षांतर करून आलेले आहेत. म्हणजे भाजपची ताकद सव्वीस पैकी दोन इतकी कमी राहते. अर्थात पक्षाचा विचार वाढवण्यासाठी स्कोप असला तरी या भागात यशवंतराव चव्हाण ते वसंतदादा पाटील आणि पुढे शरद पवार अशा अनेक नेत्यांच्या सोबतीने तयार झालेला सहकाराचा विकास, काँग्रेसची विचारसरणी या मर्यादांमुळे थेट भाजपला प्रभाव निर्माण करणं अशक्य होतं. मग अशावेळी ही मतं थेट भाजपला येत नसतील तर ती अजित पवारांच्या माध्यमातून भाजपच्या सहयोगी पक्षांकडे किमान वळवली जातील, याकडे भाजपचं हायकमांड लक्ष ठेवून आहे. आता या चर्चांमधून तुम्ही या निष्कर्षापर्यंत आला असाल की दादा असोत वा eknath shinde, ते एका विशिष्ट वोट बँकेचं प्रतिनिधित्व करतात, जी वोट बँक भाजप थेट पदरात पाडून घेऊ शकत नाही. म्हणून या दोन्ही नेत्यांचं मूल्य मात्र वाढताना दिसतं. आता यातला शेवटचा मुद्दा, जेव्हा भाजपला या वोट बँकेवर प्रभाव टाकता येईल तेव्हा भाजप या दोन्ही नेत्यांना सोडून देऊ शकतं का? तर या मर्यादा देखील यापूर्वी स्पष्ट झाल्या. कशा? तर लोकसभेचा दोन हजार एकोणीसचा निकाल पहा. कोल्हापुरातनं शिवसेना, हातकणंगलेतनं शिवसेना, सांगलीतनं आणि माढ्यातनं भाजप, तर साताऱ्यातनं राष्ट्रवादी काँग्रेस. अर्थात ज्या तीन जिल्ह्यांचा आपण उल्लेख केला, जी वोट बँक भाजपकडे येत नाही अशा मर्यादा बोलून दाखवल्या, त्याच भागातनं लोकसभेला भाजप आणि शिवसेनेचे खासदार अधिक आहेत. ज्या भागातनं सेना भाजप एकत्रित लढल्यास पाच पैकी चार खासदार निवडून येतात, तिथनंच भाजपचे फक्त दोन आमदार निवडून येतात. म्हणजे मतदान हे मोदींच्या नावाने लोकसभेला ट्रान्सफर होतं, मात्र विधानसभेला तसं होत नाही. चौदाच्या निवडणुकीत भाजपला हाच कॉन्फिडन्स होता, एकोणीसला देखील तोच होता, पण दोन्ही टर्म वेळी एक हाती सत्तेचं गणित भाजपकडचं फिसकटलेलं पाहायला मिळालं. जी पारंपरिक वोट बँक लोकसभेला ट्रान्सफर होऊ शकते ती विधानसभेला कायम ठेवायची असेल तर मध्यस्थी लागेलच याची जाणीव भाजपला आहे. मग हे कधीपर्यंत राहील? तर गेल्या दहा वर्षात तरी हे मतदान विधानसभेसाठी किंवा स्थानिक निवडणुकांसाठी थेट ट्रान्सफर झालेलं नाहीये, ते लगेच सुद्धा होणार नाही. बावनकुळे म्हणाले होते त्याप्रमाणे ही पिढ्यांची प्रोसेस आहे. अर्थात पुढच्या पिढ्यांमध्ये भाजप स्थानिक पातळीवर घुसून ही सेना आणि राष्ट्रवादीकडची वोट बँक आपल्याकडे खेचून घेईल याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे काय, तर एका निवडणुकीनंतर शिंदे आणि दादांची किंमत भाजपसाठी शून्य होईल असं नाहीये. ही प्रोसेस पिढ्यांची असणार आहे हे मात्र नक्की. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.